पर्यंत सगळ्यांना आवडणारा हा झणझणीत कोल्हापुरी पांढरा रस्सा. त्याच्यासाठी लागणारे साहित्य इथे मी ओला नारळ घेतला आहे, मटण घेतले आहे, काजू तिथे गरम पाण्यामध्ये मी भिजवून घेतले आहेत अगोदर 20 मिनिटं. इथे खडे मसाले घेतले आहेत. खडे मसालेमध्ये शाही जिरा, जावित्री, काळी मिरी, लवंग, मसाला वेलची, आपली रेग्युलरमधली वेलची, तमालपत्री, दालचिनी आणि चक्रीफूल. इथे आपण खसखस घेतली आहे, तीळ घेतले आहेत, तेल घेतले आहे आणि एक मोठा कांदा उभा चिरून घेतला.
खूप छान झाला आहे, वासही खूप छान येतो आहे. आता इथे तुम्हाला कोथिंबीर पाहिजे असेल तर तुम्ही तीही ॲड करू शकता. इथे तुम्हाला फोडणीमध्ये मिरची हवी असेल तर तुम्ही तीही ॲड करू शकता.